माझं नाव सुनील तानाजी पवार, राहणार मळणगाव, तालुका कवठेमहांकाळ, जिल्हा सांगली. माझी 9 एकर शेती आहे. मी गेले 8-9 वर्ष झालं मी द्राक्षाची शेती करतो आहे.
माझे नाव राजेंद्र तानाजी माळी, गावाचं नाव सावर्डे, तालुका तासगाव, जिल्हा सांगली. मी गेले 15 वर्षे द्राक्ष शेतीत काम करतो. द्राक्ष शेतीमध्ये जनावरांना 15 वर्षातला ह्या जनावरांना रोग म्हणजे तर दावणी.
मला सर्वप्रथम तर दावणी, बुरी ह्याचा प्रादुर्भाव भरपूर होता, त्याला सामोरं जावं लागलं मला.
सिंजेंटाच्या प्रतिनिधीशी माझी भेट झाली आणि त्यांनी मला ओरोन्डीस अल्ट्राचे माहिती दिली.
orondis Ultra हे औषधं आल्यानंतर मला सांगितले की ह्याचा एक स्प्रे घ्या आणि तुम्हाला दावणीपासून मुक्ती भेटेल. मी पोंगा स्टेजमध्ये ह्याचा स्प्रे घेतला आणि पुन्हा नंतर प्रॉब्लेम अवस्थामध्ये एक स्प्रे घेतला.
याचं प्रमाण आहे प्रति एकरी 280 मिली. पहिला डोस घेतला आपण 10व्या दिवशी पोंगा अवस्थेत आणि दुसरी डोस आहे तो 22-23 दिवसाला घेतला प्रीब्लूम अवस्थेत.
तर आता प्लॉटमध्ये दावणी दिसत नाही आणि चांगला रिझल्ट भेटतो आहे.
त्यात बराच मला फरक जाणवला. त्यामुळे मला ती ओरोन्डीस अल्ट्रा हे औषध एकदम उत्तम दर्जाचं असे वाटते. ओरोन्डीस अल्ट्राचा PHI 30 दिवस आहे आणि MRL 0.7 असल्यामुळे त्याचे PHI 30 दिवस असल्यामुळे आपल्याला निर्यातीसाठी द्राक्षे उत्तम प्रतीचे तयार होतात. सिंजेंटाचं orondis ultra हे औषध उत्तम दर्जाचं आहे. सर्व शेतकरी बांधवांनी वापरून पाहावे अशी माझी विनंती आहे.
हे तुम्ही वापरू शकता. आणि सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे की दावणीसाठी जास्त काळ ते काम करत होते, त्यामुळे इतर आपले पैशाची पण बचत होते आणि आपल्याला रिझल्ट पण चांगले भेटतात. orondis Ultra छाप अशी की जग पाहतच राहील.
डोस 140 मिली 200 लिटर पाणी. वापरण्याची वेळ: पहिली फवारणी फेलफूट अवस्था, दुसरी फवारणी 100% कॅप फॉल अवस्था.
Syngenta, bringing plant potential to life.